नमस्कार मंडळी बैलगाडा शर्यतनाथ घाटाचा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मंडळी बरेच दिवस झाले आपल्या या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये मोठ्या बक्षिसाचं कोणतंही मैदान मित्रांनो झालेलं नाही आहे आरत परत शर्यत असेल किंवा घाटाची शर्यत असेल या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या बक्षिसाची मैदानं या ठिकाणी होत असतात परंतु आपल्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये बरेच दिवस झाले असे मोठ्या बक्षीसाचं कोणतंही मैदान आपल्याला मित्रांनो पाहायला मिळालं नाही याच संबंधी मान चे आमदार जयकुमार गोरे साहेब काय म्हंटले मित्रांनो पाहूया बैलगाडा स्पर्धा घ्यावी मानदेशी महोत्सवापासून व्यक्तिगत आपण अजून बैलगाडा स्पर्धा घेतली नाही असं माझ्या सगळ्या सहकार्यांचं मत आहे त्यांचं म्हणणं आहे की भाऊ या भागात झाली नाही अशी स्पर्धा झाली पाहिजे आणि पहिलं बक्षीस जेसीबी असले पाहिजे आता फक्त जेसीबी देऊन चालणार नाही त्याने खाली पण दिलं पाहिजे असून काय त्यामुळं चिंता करू नका आता लवकरच दिवाळी आलेली आहे तर दिवाळीत आचारसंहिता लागते का मला माहितीच दिवाळी जर आचारसंहिता लागली नाही तर दिवाळीत आपलं जेसीबीचं मैदान होईल चिंता करू नका जेसीबी सोबत खाली अजून काय लागेल थार लागेल बुलेट लागेल सगळं करू काही चिंता करू जरा जे लागेल ते बक्षीस आपण करू पण आमच्या एकदा मनाची शांती होईल अशा पद्धतीचं मैदान या मानदेशी मातीमध्ये आपण घेऊया अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो सगळ्या बैल बराबांचं मनापासून स्वागत करतो आणि ही उज्ज्वल परंपरा अशीच चालू राहावी अशा पद्धतीची नाताच्या चरणी प्रार्थना करतो थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद भाऊ